नमस्कार मित्रांनो, Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Andial टॅबलेटचा रिव्ह्यू पाहणार आहोत. डायरिया, जुलाब, लूज मोशन यासाठी डॉक्टरांकडून प्रिस्क्राईब केली जाणारी खूप पॉप्युलर मेडिसिन आहे. ही टॅबलेट मार्केटमध्ये लोपामाइट, Andial, loperamide अशा विविध प्रकारच्या ब्रँड नेमने उपलब्ध आहे. या मेडिसिनची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण Andial tablet म्हणजे काय ते पाहू. Andial टॅबलेटमध्ये loperamide नावाचं औषध असतं. या लोपेरामाइडचं प्रमाण या टॅबलेटमध्ये टू मिलीग्राम असतं. हे औषध आतड्यांची हालचाल कमी करतं आणि त्यामुळे पातळ शौच, लूज मोशन थांबायला मदत होते. नेक्स्ट आपण या टॅबलेटचे उपयोग, युजेस पाहूया. ही गोळी मुख्यतः खालील परिस्थितीमध्ये वापरली जाते. अचानक होणारा जुलाब, दूषित अन्नामुळे होणारा जुलाब, प्रवासादरम्यान होणारा जुलाब ज्याला आपण ट्रॅव्हलर डायरिया असं म्हणतो, या अशा कंडिशन्समध्ये ही टॅबलेट दिली जाते. मित्रांनो, परंतु लक्षात ठेवा, हा फक्त तात्पुरता आराम मिळवण्यासाठी आहे. जुलाबाचे मूळ कारण शोधून काढणं आणि त्यावर उपचार करणं जास्त महत्त्वाचं असतं, कारण यामुळं टेम्पररी रिलीफ भेटत असतो तुम्हाला डायरियापासनं. पण जर तुम्हाला इन्फेक्शन असेल किंवा दुसरे काही अंडरलाईन कॉज असेल तर त्यामध्ये आपल्याला अँटीबायोटिक्स असतील किंवा दुसरे काही औषध असतील, हे आपल्याला आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावे लागतील. नेक्स्ट is या टॅबलेटचा डोस. मित्रांनो, साधारणपणा साधारणपणे अडल्ट पेशंटमध्ये स्टॅट सुरुवातीला या टॅबलेटच्या दोन गोळ्या दिल्या जातात. म्हणजे या टॅबलेटचा इनिशियल डोस हा फोर मिलीग्राम असतो व त्यानंतर एक गोळी दिवसातनं मॅक्झिमम चार गोळ्या या आपण घेऊ शकतो. मित्रांनो, हे औषध लहान मुलांमध्ये सेफ नाही टॅबलेट फॉर्ममध्ये, त्यामुळे हे औषध लहान मुलांसाठी आपण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. नेक्स्ट is या टॅबलेटचे दुष्परिणाम काय आहेत. Andial या टॅबलेटमुळे काही लोकांना पोटात दुखणे, स्टमक एक, तसेच कॉन्स्टिपेशन असेल, वॉमिटिंग असेल, चक्कर येणे असेल, ही गंभीर लक्षणे दिसू शकतात. ही लक्षणे खूप सिव्हिअर असतील किंवा पर्सिस्टंट असतील तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला एक वेळेस अवश्य घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाहूया की प्रिकॉशन्स काय घ्यायचे हे औषध घेते वेळेस. मित्रांनो, लहान मुलं असतील, गर्भवती महिला असतील किंवा ज्या ब्रेस्ट फिडिंग वुमन्स असतील, स्तनदा माता असतील, अशा महिलांनी, अशा रुग्णांनी हे औषध, ही टॅबलेट डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. किंवा तुम्हाला रक्तयुक्त जुलाब असेल, ताप असेल तर हे औषध घेऊ नये.
नेहमी जेव्हा आपल्याला लूज मोशन असतो, डायरिया असतो, अशा वेळेस आपण पाणी जास्त प्यायला पाहिजे, त्यामुळे आपलं शरीर हायड्रेटेड राहतं व आपल्याला त्रास कमी होतो. मित्रांनो, हा होता Andial टॅबलेटचा कंप्लीट रिव्ह्यू. आशा करतो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल. आपण जर आमचं चॅनल फर्स्ट टाइम पाहत असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आणि मेडिसिनविषयी, आरोग्याविषयी अशीच नवनवीन माहिती दररोज अपडेट मिळण्यासाठी आमच्या चॅनलशी संपर्कात राहा.